व्हॉईस ऑफ मीडियाने पत्रकारितेचा स्तर उंचावला, संदीप काळे. सोलापूरचे व्हॉईस ऑफ मीडियाचे जिल्हा अधिवेशन उत्साहात, शेकडो पदाधिकारी, पत्रकार यांनी नोंदवला सहभाग. जागतिक स्तरावर पत्रकारितेवर आलेले संकट दूर करण्यासाठी व्हॉईस ऑफ मीडियाने गेल्या 5 वर्षात उचललेली पावले अत्यंत महत्त्वाची ठरली आहेत. या काळात राबवलेले अनेक उपक्रम पत्रकारितेचा इतिहास निर्माण करणारे आहेत, असे गौरव उद्गार व्हॉईस ऑफ मीडिया इंटरनॅशनल फोरमचे संस्थापक तथा आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी काढले आहेत. जगातील 58 देशात आंतरराष्ट्रीय पत्रकारितेचा झेंडा रोवणाऱ्या व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीने सोलापूर येथे जिल्हा पदाधिकारी आणि सदस्यांसाठी एक दिवसीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी ते मुख्य मार्गदर्शक म्हणून बोलत होते. या अधिवेशनाला ज्येष्ठ पत्रकार अश्विनी कोळेकर, पुणे, पत्रकारिता अभ्यासक अभय दिवाणजी, तरुण भारतचे संपादक प्रशांत माने, प्रदेश उपाध्यक्ष अजितदा कुंकुलोळ, जिल्हाध्यक्ष बालाजी फुगारे, जिल्हा उपाध्यक्ष तौफिक नदाफ, सोलापूर महानगराध्यक्ष धनराज बंगले आणि राज्य कोर टीम सदस्य सूरज कौलगे यांच्यासह भोज हॉटेलचे मालक नामदेव विठ्ठलराव पाटील, मंगळवेढ्याचे युवा उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते राहुल ताड, उद्योजक अनिस नदाफ उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत पत्रकारितेसाठी कृतिशील कार्यक्रमांवर आम्ही कसा भर देतो यावर संदीप काळे यांनी पुढे म्हटलेलं आहे की, संघटनेची भक्कम बांधणी आणि कृतिशील कार्यक्रमांमुळे आमचा 78 देशातील प्रवास सोपा झाला. महाराष्ट्रातून सुरू केलेली ही संघटना आज आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचली आहे, कारण प्रत्येकाला ही आपली संघटना वाटते. येत्या 2 वर्षात 195 देशात पत्रकारितेचा झेंडा फडकवण्याचा आमचा संकल्प आहे. यावेळी अश्विनी कोळेकर यांनी पत्रकारितेतील संवेदनशीलता अधोरेखित करताना सांगितले की, पत्रकारितेत समाजाचे अश्रू पुसण्याची ताकद असून लोकशाही बळकट करण्यासाठी संघटनेचे कार्य मोलाचे आहे. अभय दिवाणजी यांनी पत्रकारांचे प्राथमिक प्रश्न सोडवण्यावर भर दिला आहे, तर प्रशांत माने यांनी पत्रकारितेच्या सद्यस्थितीवर भाष्य करताना अधिक सखोल प्रयत्नांची गरज व्यक्त केली. या जिल्ह्यासाठी संपूर्ण ठराव पारित करण्यात आले. अधिवेशनात संघटनेचे कार्य, पत्रकारितेची भूमिका आणि माझा सहभाग या विषयांवर सोलापूर जिल्ह्यासाठी विविध ठराव पारित करण्यात आले. तसेच आगामी 2 महिन्यांनी रूपरेषा आणि सर्व तालुका अध्यक्षांनी सादर केली. अधिवेशनातील उपस्थिती पदाधिकारी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या अधिवेशनाला सोलापूर जिल्ह्यातील विविध विंगचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये रेडिओ विंगच्या जिल्हाध्यक्ष शहाजोया सुभेदार, उर्दू विंगचे जिल्हाध्यक्ष वजाहत अब्दुल सत्तार, उर्दूचे ज्येष्ठ पत्रकार अयुब नल्लाबंधू, अब्दुल मजीद शेख, डॉक्टर शफी चोपदार, अकीब मडकी, मौनुद्दीन नदाफ, महिला विंगच्या सोलापूर महानगराध्यक्ष श्रेया माशाल आणि त्यांच्या टीमचा समावेश होता. तसेच उत्तर सोलापूरचे सचिन राठोड, सांगोल्याचे कैलास हिप्परकर आणि शहर अध्यक्ष प्रवीण शिवपूजे, माळशिरसचे अण्णा भोसले, पंढरपूरचे सूरज कौलगे, अक्कलकोटचे हुसैनी भाईजान नदाफ, मंगळवेढ्याचे रोहिदास भोरकडे आणि शहर अध्यक्ष विक्रम घुले, दक्षिण सोलापूरचे बनसिद्ध देशमुख आणि मोहोळचे विजय पुजारी यांच्यासह त्यांच्या कार्यकारिणीतील सदस्यांनी आपली भूमिका मांडली आहे. दिवसभर चाललेल्या या अधिवेशनात पत्रकारितेच्या भविष्याबद्दल सखोल चर्चा करण्यात आली.